नमस्कार, आपले मनपूर्वक स्वागत करत आहे डिवाइन कॉर्नर RK's व्लॉगमध्ये. ओम नमः शिवाय. आजचा दिवस अत्यंत मंगल आहे. 22 ऑगस्ट 2025, shravan amavasya, बैलपोळा सण. हा सण महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी खूप खास मानला जातो. आजच्या दिवशी शेतातील बैलांना सजवून फुलांनी अलंकृत करून त्यांची पूजा केली जाते. हे प्राणी नुसते जनावरं नाहीत, तर शेतकऱ्यांचे खरे सोबती आहेत. नंदीप्रमाणेच हेही परिश्रम, भक्ती आणि त्यागाचं प्रतीक आहेत. या पवित्र दिवशी आपण ऐकणार आहोत एक शिवपुराणातील कथा, महादेव शंकर, त्यांचा परमभक्त नंदी आणि असुर अंधकासूर यांच्या अद्भुत लढाईची. मित्रांनो, कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी बैलपोळा पूजा कशी करावी आणि कोणता नैवेद्य द्यावा याची सविस्तर माहिती शेअर करणार आहे. श्रावणातील अमावस्येला ही कथा सांगण्याचा अर्थ मोठा आहे. ज्यानेही ही कथा मनापासून ऐकली त्यांच्या जीवनातील अज्ञानरूपी अंधार नाहीसा होऊन ज्ञानाचा प्रकाश उजळतो. महादेवाची कृपा वर्षावासारखी बरसते आणि नंदीप्रमाणे अढळ श्रद्धा मनात प्रकट होते. मी आज तुम्हाला एक दिव्य अद्भुत शिवकथा सांगणार आहे. ही कथा शिवपुराण ग्रंथातून घेतली आहे, जिथे भक्ती, शौर्य आणि करुणा यांचा सुंदर संगम दिसून येतो. असं मानलं जातं की जो कोणी या कथेला मनापासून ऐकतो तो अज्ञानरूपी अंधकार नाहीसा होतो त्याच्या आयुष्यात. मन लावून महादेवांच्या कथा ऐकल्या तर सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून आज आपण या पवित्र कथेला प्रारंभ करत आहोत. त्याआधी तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करते. हा व्हिडिओ मी प्रचंड मेहनतीने तयार केला आहे. जर आवडला तर जरूर लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव, जय नंदी महाराज. चला तर आपण कथा आता आरंभ करूया. सत्ययुगातील एक प्रसंग. कैलास पर्वतावर संध्याकाळची वेळ होती. शुभ्र हिमशिखरांनी वेढलेल्या त्या पवित्र भूमीत गूढ शांतता पसरलेली होती. भगवान शंकर ध्यानमग्न होऊन बसलेले होते, तर पार्वती माता त्यांच्या शेजारी मंद स्मिताने बसलेल्या होत्या. भोलेनाथांच्या चेहऱ्यावरून निघणारा दिव्य प्रकाश परिसर उजळून टाकत होता. त्यांच्या चरणावर शांतपणे बसलेला होता नंदी बैल.
त्याच्या डोळ्यात अतूट श्रद्धेची चमक होती. आपल्या आराध्य शिवाचे दर्शन घेणं हाच त्याचा श्वास होता. नंदी फक्त शिवाचं वाहन नव्हतं, तो त्याच्या भक्ती, शौर्य आणि सेवाभावाचं प्रतीक होतं. लहानपणापासूनच त्याने महादेवाच्या चरणांची अखंड सेवा केली. नंदीचा जन्म देखील अत्यंत विलक्षण होता. प्राचीन काळी ऋषी शिलादारांनी शिवाची कठोर तपश्चर्या केली. त्यांना असा पुत्र हवा होता जो अजरामर आणि महादेवाचा महान भक्त असेल. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी वरदान दिलं, तुला तुझ्या इच्छेप्रमाणे तुला माझ्यासारखा तेजस्वी अमरत्व प्राप्त करणारा पुत्र मिळेल. काही दिवसांनी शेत नांगरताना शिलादारांना मातीमध्ये तेजस्वी बालक आढळलं. त्यांनी त्याला प्रेमाने उचललं आणि त्याचं नाव ठेवले नंदी. बालपणापासून नंदी विलक्षण तेजस्वी आणि पराक्रमी होता. त्याच्या काळ्या डोळ्यांमध्ये भक्ती आणि करुणा ओसंडून वाहायची. एकदा शिलाद ऋषींच्या आश्रमात मित्र आणि वरुण हे दोन देवदूत आले. त्यांनी नंदीचं तेज पाहिलं, पण त्यांच्या चेहऱ्यावर हलकी उदासी दिसली. शिलाद ऋषींनी विचारलं, माझ्या मुलात काही दोष आहे का? देवदूतांनी सांगितलं, हा बालक अल्पायुषी आहे, याचं आयुष्य फारच लहान आहे. हे ऐकून शिलाद व्याकुळ झाले. नंदीने हे सर्व ऐकले आणि आपल्या पित्याच्या डोळ्यातली चिंता पाहून त्यांचं मन व्यथित झाले. त्या रात्री त्याला झोपच लागली नाही. पहाट होताच त्याने ठरवलं, मी शिवाची कठोर तपश्चर्या करेन आणि मृत्यूवर विजय मिळवेन. पित्याची परवानगी घेऊन नंदी वनात गेला. तो सूर्याच्या उष्णतेत, पावसाच्या धारात, थंड वाऱ्यात स्थिर बसून फक्त शिवनाम जपत राहिला. वर्षानुवर्षे त्याने एकाग्र होऊन तप केले. त्याच्या तपश्चर्येच्या तेजाने सभोवतालचे प्राणीही शांत झाले. शेवटी महादेव स्वतः प्रकट झाले. तेजस्वी त्रिनेत्रधारी शिव नंदीसमोर उभे राहिले. नंदीने आनंदाश्रूंनी दंडवत घातला. महादेवांनी प्रेमाने विचारलं, वत्सा नंदी, सांग तुला काय हवं आहे? नंदीने हात जोडून उत्तर दिले, मला आपल्या चरणांची अखंड सेवा करू द्या. मला मृत्यूचं भय नसावं आणि मी सदैव आपल्या भक्तीत लीन राहू दे. भगवान शंकरांनी वरदहस्त करून आशीर्वाद दिला, तथास्तु, आजपासून तू अमर आणि अभय आहेस. तू माझा गणाधिपती आहेस. जिथे तू असशील तिथे मीही असेन. त्या क्षणी नंदीच्या डोळ्यातून कृतज्ञतेचे अश्रू वाहू लागले. पार्वती मातेनं त्याच्या कपाळावर कुंकवाचा तिलक लावून आशीर्वाद दिला.
अशा प्रकारे ही नंदीची आपण कथा ऐकली. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आता मी शेवटी आपण बैलपोळा पूजा कशी करावी, कोणते मंत्र म्हणावे आणि कोणते नैवेद्य अर्पण करावे हे सांगणार आहे. ही माहिती तुमच्या घरच्या घरी पूजा करण्यासाठी उपयोगी पडेल. पूजेला सकाळी स्नान करून स्वच्छ अंगण, देवघरात पूजेचं जे ठिकाण असतं ते सजवावं. जर घरात बैल असतील, गावाकडचे बैल असतील तर गावाकडे सहसा कसं करतात की गावाकडे जे शेतामध्ये आपण बैलांची सेवा करतो त्यांना आंघोळ घालून, त्यांच्या शिंगांना रंग लावून, फुलांची माळ घालून त्यांची छान सजावट करून मग त्यांना छान नैवेद्य खायला घालून त्यांची पूजा आरती करतात. घरात आता शहरामध्ये आपण राहतो तर तेव्हा आपण काय करू शकतो की मार्केटमध्ये ना नंदीच्या साईजची मूर्ती मिळतात. त्या दोन तुम्ही नंदी घेताना बैलाची जी जोडी असते ना, जोडी घ्यायची, दोन जोडी घ्यायची आणि त्या ज्या मूर्ती असतात त्या मूर्ती आपण देवासमोर ठेवायच्या. त्याला फुलं, अक्षता, हळदी कुंकू, दिवा लावून त्यांची पूजा करावी. याच्यामध्ये कसं असतं, पोळ्याच्या दिवशी पुरणाचं नैवेद्य करतात. सो पुरण जे करतो, पुरणाचे छोटे गोळे करून बैलांची जी शिंगं असतात त्या शिंगाला ते पुरणाचे गोळे लावले जातात. नैवेद्यामध्ये तुम्ही दुधाचे पदार्थ, भजी, दही भात, लाडू, वरण भात हे सगळं करू शकता. बैलांसाठी चारा, पाणी, गुळ भाकरी असा नैवेद्य त्यांना खायला घातला जातो. प्रथा अशी आहे की बैलाला गोड खाऊ घातल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. ही कथा ऐकणाऱ्यांच्या जीवनात भक्ती, शौर्य, शांतता नांदते आणि बैलपोळ्याच्या पूजेने आपल्या जीवनात समृद्धी, समाधान आणि पवित्रता वाढते. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव, जय नंदी महाराज.
पिठोरीची कहाणी. आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावण अमावस्येला वडिलांचं श्राद्ध असे. ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून सुनेचं पोट दुखू लागले व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेवर मूल मरून जाई. असे झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. सातव्या वर्षीही असंच झालं. तेव्हा सासरा रागावला. ते मेलेलं मूल तिच्या ओटीत घातलं व तिला हाकलून दिलं. ती एका मोठ्या अरण्यात आली. तिथं तिला जोंटिगाची बायको भेटली.
तिची चौकशी केली. तिला म्हणाली, आलीस तशी लवकर जा, नाहीतर झोटिंग येऊन तुला खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्यासाठी मी इथं आले आहे. असे म्हणून तिनं आपली सर्व हकीकत सांगितली. आता मला जगून तरी काय करायचे आहे, असं म्हणून ती रडू लागली. तेव्हा झोंटिगच्या बायकोने तिला धीर दिला, अशीच थोडीशी पुढं जा, तिथं तुला शिवलिंग दिसेल. तिथं एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या साती अप्सराबरोबर घेऊन तिथं पूजेला येतील. खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. तेव्हा मी आहे, मी आहे म्हणून म्हण. तुला पाहतील, तुझी चौकशी करतील, तेव्हा तू सगळी हकीकत सांग. ब्राह्मणाच्या सुनेनं बरं म्हटलं व पुढे गेली. बेलाच्या झाडाजवळ उभी राहिली. शिवलिंग दिसलं. शेजारच्या झाडावरती बसून राहिली. रात्र झाल्यावर नागकन्या, देवकन्या अप्सरांच्या सह आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा वगैरे केली आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणाली. तिची विचारपूस केली. तिने सर्व हकीकत सांगितली. तिच्या मुलांना जिवंत केलं, तिच्या हवाली केली. पुढं तिला हे व्रत सांगितलं. 64 योगिनींची पूजा करायला सांगितली व मृत्यूलोकी हे व्रत करण्यास सांगितलं. तसं तिनं विचारलं, ह्यानं काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळं दगावत नाहीत, सुखा समाधानात राहतात. त्यांना ती नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. ब्राह्मणानं आपल्या सुनेवरून आणि मुलांवरून मूठभर तांदूळ व तांब्याभर पाणी ओवाळून टाकून दिले. मोठ्या प्रेमाने तिला घरी घेतलं. तिनं सर्व हकीकत सांगितली. सर्वांना खूप आनंद झाला. मुलाबाळांसहित सुखाने, आनंदाने, समाधानाने राहू लागली. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.
अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मी पूजा आणि कथा तुम्हाला सांगितल्या. यामध्ये आरती करताना घरच्यांबरोबर आमच्याकडची जी पद्धत आहे मराठवाड्यामध्ये, तर आमच्याकडे पुरणाचे मुटके आणि दिवे केले जातात. त्यांनी पूजा आणि आरती केली जाते आणि बैलांच्या शिंगाला तुम्ही व्हिडिओत बघताय त्याप्रमाणे शिंगांना पुरण लावलं जातं. अशा प्रकारे आरती केली जाते. याची पूजा झाल्यानंतर आपल्या घरात जेवढे पण लहान मुलं आहेत त्यांचंसुद्धा औक्षवण केलं जातं पिठोरी अमावस्येच्या दिवशी, जेणेकरून आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभो. मी आशा करते माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. Please like, share and subscribe करायला विसरू नका. Thank you so much.